नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत जोगेश्वरी पूर्व मजासवाडी येथील प्रज्ञापुरी स्वामी मठाला. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हेच या प्रज्ञापुरी मठाचे वैशिष्ट्य आहे. चला तर मग या सुंदर मठाला भेट देऊया.
प्रत्येक शब्द स्वामींनी जो शब्द आम्हा प्रज्ञापुरी परिवारातील सेवेकरांनी काढावा आणि तो स्वामींनी जणू काही झेलूनच धरावा तसा आतापर्यंत धरला.
स्वामींना जे अपेक्षित आहे, भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी, लांडीलाबाडी करू नका, फसवणूक करू नका, प्रामाणिक राहा, हे स्वामींचे एवढी जरी वचनं जरी पाळली तरी मला वाटतं सर्व स्वामी भक्तांना स्वामींपर्यंत पोहोचण्यास उशीर लागेल असं मला तरी वाटत नाहीये.
म्हणाले माझं मंगळसूत्र भेटत नाहीये, गेलीस. मी म्हटलं तुम्ही सांगा स्वामींना, आम्ही काय असं. त्यांनी सांगितलं. आज लगेच ती बाई सकाळी सांगायला आली की माझं मंगळसूत्र आपोआप म्हणते माझ्या डबी माझ्या पुढ्यात पडली.
येऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, पण खरोखर ते आमच्या पाठीशी आहेत. आम्ही आमचं कार्य करत जातो, त्यातून आम्ही फळाची अपेक्षा करत नाही, पण फळ आपोआप आम्हाला मिळतं.
त्यांच्यावरती फक्त विश्वास ठेवला आणि ते जे आपल्यासाठी करतायत ते योग्य आहे याच्यावरती जर आपण निर्णय ठेवला तर स्वामी प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी योग्यच करतात.
स्वामींच्या सेवेमध्ये येऊन बऱ्याच प्रकारचे मला म्हणजे अनुभव आलेले आहेत.
मला स्वामींचं दर्शन माझ्या स्वप्नात येऊन झालेलं आहे. त्यांनी मला प्रचिती दिली, त्याच्यासाठी मी काही कारणास्तव आलेलो आहे.
मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात त्या टायमाला प्रत्येकाला देवाची आठवण येते आणि अशा काही गोष्टी असतात जिकडे सर्व संपतं आणि तिकडून दुसरी देवांची लीला सुरू होते.
मी स्वामींची पूजा बिजा सर्व करते, त्यांचं सर्व हे करतो, काही हार पुरा सर्व त्यांना करतो, त्यांचाच सामारून करतो मी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठ हा जोगेश्वरी पूर्वेला स्टेशनपासून पंधरा मिनिटांच्या अंतरावर मजासवाडी समर्थ नगर येथे आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की स्वामी भक्तांच्या अथक प्रयत्नाने शून्यातून उभा राहणारा समर्थनगर मजासवाडी येथील प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठ एखाद्या लहान रोपट्याचे जसे हळूहळू वृक्षात रूपांतर होते त्याप्रमाणे या मठाचे रूपांतर झाले आहे. हा मठ जोगेश्वरी पूर्व येथील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या मठात दर गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने स्वामींच्या दर्शनाला येतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्था पाय चुकले स्वामी समर्था हृदयाशी घ्यावे या लेकराला, हृदयाशी घ्यावे या लेकराला, विसरलो भान जगाच्या रहाटी स्वामी तुम्हा विणा जीवनाची माती, मनाची अशांती, मनाची अशांती, मनाची अशांती ओळीते मनाला हृदयाशी घ्यावे या लेकराला, हृदयाशी घ्यावे या लेकराला.
स्वामी समर्थ महाराजांचे जे ब्रीदवाक्य आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या शब्दावरती, या तत्वावरती स्वामी समर्थ महाराज कळत नकळत त्या त्या सेवकाला, त्या त्या भक्ताला स्वामी समर्थ महाराज त्याची इच्छा पूर्ण करतात. जे जे फळ असतं ते ते फळ ते स्वामी समर्थ महाराज त्या भक्ताला परिपूर्ण करून देऊन आज ह्या मठामध्ये प्रत्येक भाविक भक्त जो आहे तो महाराजांच्या कृपेने महाराजांच्या सेवेरूपात आहे. व तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध असल्यामुळे प्रत्येक भक्ताचे अनुभव त्याच्या त्याच्या सेवाप्रमाणे, त्याच्या भक्तीप्रमाणे स्वामी समर्थ महाराज त्याच्या पदरी त्याचं फळ देतातच. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा प्रत्येक रोगावरती, प्रत्येक वा याच्यावरती, दोषावरती हा संपन्न आहे. स्वामी समर्थ महाराज तारक मंत्र हा परिपूर्ण असा असून प्रत्येक भक्ताला याची प्रचिती तसे ते त्या त्या प्रकारे येते. व तसेच स्वामी समर्थ महाराजांचं नाम अंतःकरणामध्ये रुजू करून घेऊन स्वामी भक्तांनी अखंड असंच नाम स्वामींचं पुढे न्यावं व कलियुगातील प्रत्येक भाविक भक्ताकडनं, युवक पिढीकडनं स्वामी समर्थ महाराजांनी अशीच त्यांची सेवा करून घ्यावी.
स्वामी समर्थ. प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठ हा दोन हजार नऊ साली भाडेतत्वावर आम्ही घेतलेला होता. तेव्हापासून आम्ही सेवेला आहोत. दोन हजार दोन हजार अकरा सालापासून सेवा करते आणि ह्याच्यापुढे स्वामींनी मला सेवा करण्याची संधी प्राप्त करून द्यावी. अनुभव म्हणजे खूप आहेत अनुभव असे, पण तसे थोडे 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 सांगण्यासारखे नाही. हे भक्तगण येतात, सर्व सांगतात, हे असं झालं तसं झालं, खूप ऐकण्यात मजा येते, पण स्वामी त्यांचं ऐकतात. आज सकाळचीच एक गोष्ट, काल एक बाई आली होती, माझं मंगळसूत्र हरवले म्हणून सांगायला आली होती. ती नारळ ठेवून गेली, सांगितलं आणि म्हणाली माझं मंगळसूत्र भेटत नाही आहे. गेलीस. मी म्हटलं तुम्ही सांगा स्वामींना, आम्ही काय असं. त्यांनी सांगितलं. आज लगेच ती बाई सकाळी सांगायला आली की माझं मंगळसूत्र आपोआप म्हणते माझ्या डबी माझ्या पुढ्यात पडली. म्हटलं ठीक आहे, स्वामींची कृपा. असेच स्वामी सर्वांना सद्बुद्धी देवोत, सेवा करण्याची संधी प्राप्त करून देवोत, मला पण, सर्वांना आणि ह्या परिवाराला पण.
नमस्कार, मी शांताराम लक्ष्मण शिंदे, निवृत्त पोलीस व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, डी एन आर पोलीस स्टेशनला मी होतो. गेली अठ्ठावन्न वर्षे माझी पोलीस खात्यात सर्व्हिस झाली. स्वामीच्या सानिध्यामुळे गेली पाच सहा वर्षापासून माझी पत्नी आणि मी आहे, पण त्यांच्या कृपेमुळे माझा मुलगा आज बाहेरगावी आहे.
कतारला आहे आणि मुलीचं एका माझ्या लग्न झालेलं आहे. मुलाचं जावईंचं पण हॉटेल आहे आणि एका मुलीला लग्न व्हायचं आणि मुलाचंही लग्न व्हायचं आहे. स्वामींच्या कृपेने मला कुठल्याही प्रकारची कमतरता भेटलेली नाही. आणि या मठामध्ये गेली मी सहा सात वर्ष येतोय आणि त्यांच्या त्यांचं नाव घेतलंय कुठे ते- त्यांनी सांगितलंय भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. पण खरोखर ते आमच्या पाठीशी आहेत. आम्ही आमचं कार्य करत जातो, त्यातून आम्ही फळाची अपेक्षा करत नाही, पण फळ आपोआप आम्हाला मिळतं आणि कुठल्याही बाबतीत आम्हाला कमतरता करून दिले नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींबद्दल जर बोलायचं असेल तर आपण काय बोलणार? त्यांच्याबद्दल आपण जेवढं काही बोलू तेवढं कमीच आहे. त्यांचे अनुभव, त्यांची सेवा, त्यांचे जे दि- दिलेली शिकवण आहे ती आपण जपणं आजकाल खूप गरजेचं आहे. आणि स्वामींच्याबद्दल सांगणं म्हणजे थोडक्यात तर सांगता येणारच नाही आपल्याला. त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजे खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यांचा जो विश्वास आहे, आपलं कसं होतं कधी कधी की आपण अ, त्यांच्यावरती खूप श्रद्धा करतो, त्यांची खूप सेवा करतो, पण कधी कधी आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. मोस्ट ऑफ लोक त्यांची भक्ती फक्त काहीतरी फळ मिळावं ह्यासाठीच करतात, पण आपण असं न करता त्यांच्यावरती फक्त विश्वास ठेवला आणि ते जे आपल्यासाठी करतायत ते योग्य आहे ह्याच्यावरती जर आपण निर्णय ठेवला तर स्वामी प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी योग्यच करतात. कधी कधी वेळ जातो पण ते सगळ्याच गोष्टी आपल्यासाठी योग्य करतात. आपल्याला अतूटपणे त्यांच्यावरती विश्वास ठेवणं, त्यांची सेवा करणं, त्यांच्यासाठी जेवढं आपल्याला करता येईल आपल्याला करणं गरजेचं आहे. ह्या विचार न करता की त्यांच्या बदले स्वामी आपल्याला काय देतील. जेव्हा आपली वेळ येईल आणि जेव्हा त्यांना वाटेल की आपल्यासाठी ही गोष्ट योग्य आहे तेव्हा ती गोष्ट आपल्याला ते नक्कीच देतील. फक्त आणि फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवणं एवढंच गरजेचं आहे, ना की ती आपल्याला काही देतील त्याच्यासाठी त्यांची सेवा करणं हे कम्प्लिटली चुकीचं आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बालक तुमचे आरती करी श्री स्वामी समर्था, विनवी तुम्हा आरती सया श्री स्वामी समर्था. माझी माय तुम्हीच हो श्री स्वामी समर्था, वडील माझे तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. सगळे सोयरे तुम्हीच हो श्री स्वामी समर्था, विनवी तुम्हा आरती सया श्री स्वामी समर्था. भक्ता पाठी तुम्हीच हो श्री स्वामी समर्था, भक्त वत्सल तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. भक्ताभिमानी तुम्हीच हो श्री स्वामी समर्था, विनवी तुम्हा आरती सया श्री स्वामी समर्था. ब्रह्मांड नायक तुम्हीच हो श्री स्वामी समर्था, कृपा सागर तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. कृपावंत व्हा तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. विनवी तुम्हा आरती सया श्री स्वामी समर्था. अहं नाशक तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. पावन करा तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. स्मरतुरगामी तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. कृपा करुणी आरती सया श्री स्वामी समर्था.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या मठाची सुरुवात भाडेतत्वावर जागा घेऊन करण्यात आली होती. स्वामींच्या इच्छेने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आज स्वामी मठाची वास्तू स्वमालकीची आहे. या मठामध्ये गाभारा, ध्यान मंदिर तसेच स्वामींचे निद्रास्थान आहे. मठातील गाभाऱ्यामध्ये स्वामींची सुंदर अशी मूर्ती, स्वामींच्या पादुका आणि प्रति अक्कलकोट असा स्वामींचा सुंदर मुखवटा स्थापन करण्यात आला आहे.
जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रत्येक शब्द स्वामींनी जो शब्द आम्हा प्रज्ञापुरी परिवारातील सेवेकरांनी काढावा आणि तो स्वामींनी जणू काही झेलूनच धरावा तसा आत्तापर्यंत धरला. आणि तब्बल बारा वर्ष लागली आपल्याला हा पूर्ण प्रवास करण्यासाठी. गेली बारा वर्ष आपण भाडेतत्वाच्या जागेवर राहत होतो. तेही आपल्याकडे एक गृहस्थ होते, त्यांनी आपल्याला पाच हजार भाडं आपण त्यांना देऊ करत होतो आणि त्यावर आपल्याला त्यांनी ती जागा दिली होती. तब्बल बारा वर्ष आपण, खूप मोठा प्रवास आहे हा बारा वर्षाचा एक तप झाला. खूप प्रयत्न केले पण जागा काही मिळत नव्हती. जागा खूप होत्या पण ट्रस्टकडे पैसे नसल्या कारणाने आपण जागेसाठी कुठेही बघू शकत नव्हतो. आणि जी आता ही वास्तू आपण पाहत आहे, वास्तू आम्ही पहिल्यांदा बघितली त्यावेळेस सगळ्यांना आवडली आणि इथेच स्वामींचं वास्तव्य असावं हे सगळ्यांच्या मनात एकदम पक्कं झालं. एकत्रितपणे सगळ्यांच्या एकच मुखात आलं की इथेच स्वामींचं वास्तव्य असावं. आणि जे ह्या वास्तूचे जे जागेचे मालक होते ते श्री किरण राणे यांना आम्ही सांगितलं आम्हाला ही वा वास्तू तर आवडली पण आम्हाला ही आपण कशी देणार, आमच्याकडे एकही रुपया नाही. पण त्यांनी सांगितलं आम्हाला सहा महिन्याच्या मुदतीवर आम्हाला दिलेल्या तुम्ही पैसे जमा करा आणि त्यानंतर द्या, आणि चावी आपल्याला देऊ केलेली. त्यानंतर आपण विविध जो आपला उपक्रमातनं आपण ही देणगी जमा केली, तब्बल अठरा अठ्ठ्याहत्तर लाखाला आपण ही जागा घेतलेली आहे. आणि या जागेसाठी मी वेळोवेळी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आपण आवाहन केलेलं आहे, फेसबुक माध्यमातनं, यूट्यूब माध्यमातनं, इन्स्टाच्या माध्यमातनं आपण सर्व भक्तांना आवाहन केलं. वेळ ठिकठिकाणी आपण स्वामींच्या ज्या वटवृक्ष पादुका आहेत त्या सेवेसाठी आपण घेऊन गेलो गावोगावी. प्रत्येक परिसरामध्ये प्रत्येक घरोघरी आणि असे करून हे अठ्ठ्याहत्तर लाख जवळजवळ दीड ते दोन वर्षामध्ये आपले जमा झाले आणि ही वास्तू स्वामींच्या स्वमलकीची झाली. श्री राम मंदिरासाठी जी श्री राम नामाची वीट होती त्याप्रमाणे आपण संकल्पना ती डोळ्यासमोर ठेवून श्री स्वामी समर्थ नामाची वीट आपण या इथे हे केली आणि लोकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. आणि ह्या इथे दिसत असेल आपल्या ह्या आतमध्ये पूर्ण ध्यान मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ नामाच्या विटा आहेत. त्यामुळे ध्यान मंदिर आहे खूप छान असा एक आपण इथे आलात तर नक्कीच तुम्हाला अनुभव घ्यायला मिळेल. त्याशिवाय जे आत्ता हे जे काम झालेले आहे हे मठाचं काम हळूहळू हळूहळू करत आलेलं आहे, एकदम काही केलेलं नाही आहे. ते स्वामींना जसं पाहिजे तसंच ते करून घेणार आणि वेळोवेळी याची प्रचिती आम्हाला स्वामींनी दिलेली आहे. त्यांना जसं पाहिजे तसंच ते करून घेतात. आता आपल्याला गाभाऱ्याचं वरती काम राहिलेलं आहे, तिथे आपण लाकडी पूर्ण आपण गाभारा बनवायचा आपण आपला असा संकल्प आहे. त्यासाठी आपण सर्वांना आवाहन करतोय की ज्याला जसं यथाशक्ती शक्य होईल तसं आपण देणगीसाठी आवाहन करत आहोत, जेणेकरून स्वामींना आता ही जागा मोठी झाली पण स्वामींच्या इथे थोडीशी गाभाऱ्याची आरास व्हावी असं सर्व भक्तांचंही म्हणणं आहे की आता स्वामींच्या इथे छान असं व्हावं. नक्कीच तुमच्या सर्व सहका सहकार्याने सर्वांच्या आपण नक्कीच हे करू.
स्वामींना जे अपेक्षित असतं ते फक्त कळलं पाहिजे आणि स्वामी जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि ते जे बोलत नाहीत ते आपल्याला जर समजलं तर या स्वामी सेवेमध्ये सर्वजण पुढे जाऊ शकतात. स्वामींना जे अपेक्षित आहे, भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी, लांडीलाबाडी करू नका, फसवणूक करू नका, प्रामाणिक राहा, हे स्वामींचे एवढी जरी वचनं जरी पाळली तरी मला वाटतं सर्व स्वामी भक्तांना स्वामींपर्यंत पोहोचण्यास उशीर लागेल असं मला तरी वाटत नाही आहे. फक्त प्रामाणिकपणा ठेवा एवढंच सांगेन. आणि स्वामी आहेत, स्वामी करणारच, पण स्वामी हे जगासाठी आहेत ह्याचं पण आपण भान ठेवलं पाहिजे. स्वामी प्रत्येक वेळेस येतीलच असं नसतं. तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे, स्वामींनी सांगितलेलंच आहे, प्रथम वंदे कुलदैवतम नंतरेण आराध्य दैवतम. या उक्तीप्रमाणे जर तुम्ही सर्वजण सर्वांनी आपली भक्ती जर चालू ठेवली, आपले कुलस्वामी, कुलदैवत, ग्रामदैवत, आपले इष्टदैवत, आराध्य दैवत असं जर आपण जर व्यवस्थित जर आपण केलं तर आपल्याला काहीही कुठेही भक्तीमध्ये सुद्धा कुठेही स्वामींना पण कमीपणा येणार नाही आणि कुठलंही असं स्वामींना कमीपणा येईल असं कोणीही वागणूक करू नये एवढी सर्वांना विनंती करेन. जास्त मी बोलणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आणि या मठाकरता आम्हाला खास करून मुंबईतील मठ जे आहेत, जो विलेपार्ल्याचा मठ आहे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ, त्या मठाच्या विश्वस्तांनी या मठाला खूप मोठा हातभार लावला आहे. तो त्यांनी जी आम्हाला परवानगी दिली त्या ठिकाणी त्यांच्या मठाच्या बाहेर बसून जी ह्या मठा हा मठ व्हावा याकरता त्यांनी जी देणगी उपलब्ध करून दिली भक्तांकडून आणि आमच्या सेवेकरांकडून, त्यासाठी कोणतीही आपली काळवेळ आणि स्वतःची तमा आरोग्याची तमा न बाळगता हा मठ चांगल्या सुस्थितीत उभा केला आणि तो स्वामींनी करून घेतला. स्वामी त्यांच्या स्वामीही त्यांच्या पाठीशी उभे राहिले हा मठ उभा करण्याकरता. आणि.
आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाळी स्वामी खेळे तव भाळी. पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी स्वामी सदैव या ओठी. श्वासा संगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यत्न करावा झिजवून यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. काम क्रोध मद मत्सर स्वामी अर्पो तुमच्या चरणी स्वामी अर्पो तुमच्या चरणी. तुवाई मी लेकडू स्वामी सदैव राहो स्मरणी. दृढ भक्ती अन श्रद्धा राहो आमची तुम्हावरी स्वामी आमची तुम्हावरी. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करोनी कृतार्थ जीवन करा स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी न्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पशी भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी आरती. पंच प्राण हे अशुद्ध झाले करण्या तव आरती स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या मठामध्ये येणाऱ्या स्वामी भक्तांना स्वामी वेळोवेळी आपली प्रचिती देत सदैव त्यांच्या पाठीशी उभे असतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणूनच हा मठ सर्व स्वामी भक्तांचे आशास्थान आहे.
श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ. मी आठवीपासून स्वामींचं करते, त्यामुळे मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. मी एवढ्या वर्ष इथे स्वामींच्या अंबरनाथपासून भक्ती करते. माझं लग्न झाल्यावर पण इथे मला स्वामींचं मठ भेटलं, खूप छान वाटतंय. आणि स्वामींबद्दल खूप सांगावं तेवढं कमी. आणि मी गेल्या महिन्यातच स्वामींचं दर्शन घेऊन आलेली आहे अक्कलकोटला.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव अजय दत्ताराम राणे. मी इथे पहिल्यांदाच मंदिरमध्ये आलेलो आहे ह्या आणि मला स्वामींचं दर्शन माझ्या स्वप्नात येऊन झालेलं आहे. त्यांनी मला प्रचिती दिली, त्याच्यासाठी मी काही का कारणास्तव आलेलो आहे. त्यांच्या जे संकल्पना घेऊन ती माझी पूर्ण होईल त्या आशेमुळे मी आलेलो आहे. जय श्री स्वामी समर्थ.
स्वामींचे म्हणजे असे लोकांना बरेचसे अनुभव आलेले आहेत की मला पण असं आहे की काही संकट काही आपण त्यांचं नाव घ्यायचं, दररोज नामस्मरण करायला पाहिजे. आणि संकट काही काही त्यांनी मला हेल्प पण केलेली आहे, त्यांचं नाव घेतलं आहे, त्याच्यातून मी बाहेर पण पडलो आहे, असा एक अनुभव आहे. आणि जे घडवतात ते सारं काही स्वामीच घडवतात.
मला म्हणजे स्वामींवर खूप म्हणजे विश्वास आहे. म्हणजे त्यांच्या मनापासून म्हणजे मनात माझ्या एकदम हे म्हणजे सगळ्या म्हणजे गोष्टी त्यांच्यामुळे माझ्या म्हणजे सगळ्या अशा म्हणजे पूर विश्वासाने सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे माझा स्वामींवर खूप विश्वास आहे.
आपल्याला काही समस्या आणि काही आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात त्या टायमाला प्रत्येकाला देवाची आठवण येते. आणि अशा काही गोष्टी असतात जिकडे सर्व संपतं आणि तिकडून दुसरी देवांची लीला सुरू होते. तसंच आहे अनुभव आहे स्वामींचे. माझ्या बाबतीत तरी प्रत्यक्षामध्ये घडलेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला हात दिलेला आहे आणि ज्याच्या ज्या रसा रसातळाला तो माणूस जातो तेव्हा स्वामी त्याला त्या रसातळातून बाहेर काढतात. तसा माझा प्रत्यक्ष माझा स्वतःचा अनुभव आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, माझ्या ऑफिशियल आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मला स्वामींनी जेवढी साथ दिलेली आहे असं वाटतं. आता मी एवढा स्वामीमय झालेलो आहे तर प्रत्येक गोष्टीमध्ये मी स्वामी तोंडामध्ये निघताना पण माझ्या पहिलं स्वामी असतं, घरातून निघताना पण स्वामी असतं, घरी पोचल्यानंतर पण मी स्वामी आलो ह्या गोष्टीपर्यंत माझा स्वामींचा एवढा अनुभव आहे.
स्वामी महाराजांची प्रचिती वेळोवेळी येतच असती. त्यांच्या जे आहे त्यांचं ब्रीदवाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते अगदी तंतोतंत जुळतं. तसेच कुठल्याही अडीअडचणी असतील त्यासुद्धा दूर करून ते आपल्या पाठीशी उभे राहतात. तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे जे स्वामींची वाक्य आहे, ब्रीद वाक्य आहे, ते खरंच तंतोतंत मी अनुभवलेलं आहे, तसे इतर भक्तांनी अनुभवलेलं आहे. तरी तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी तारक मंत्र व स्वामींचा जे ब्रीद वाक्य आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र, त्याचा जास्तीत जास्त प्रसार करावा.
श्री स्वामी समर्थ जय
प्रज्ञापुरी मठातील स्वामीसेवक एकत्र येऊन प्रेमाने आणि उत्साहाने उत्तमरित्या कार्य करीत आहेत. येथे ट्रस्टतर्फे शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रात कार्य होत आहे. मठातील वातावरण शांत आणि प्रसन्न असते. स्वामीसेवक आणि स्वामीभक्त आनंदाने एकत्रित स्वामीसेवा करतात. प्रज्ञापुरी स्वामी मठातर्फे अनेक धार्मिक उत्सव जसे स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, घटस्थापना, गुढीपाडवा, महाशिवरात्री मोठ्या उत्साहात एकत्र येऊन साजरे केले जातात. सुंदर, शांत, भक्तिमय अशा या प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मठास भक्तांनी जरूर भेट द्यावी. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पाहिलेत ना, ध्येय साध्य करणे किती कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही, हे या प्रज्ञापुरी स्वामी मठातील सेवेकरांनी सिद्ध करून दाखवले आहे. त्यांची अजून एक इच्छा आहे की स्वामींसाठी एक सुंदर आणि भव्य सिंहासन करायचे आहे. स्वामी त्यांची ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो. अशा या सुंदर मठाला तर तुम्ही भेट दिलीच पाहिजे. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. स्वामींचा असाच सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.